जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जय बालाजी मोटर्सला. त्यांचा पत्ता सांगायचा झाला तर पुणे सोलापूर हायवे मित्रांनो. पुणे सोलापूर हायवेला शेवाळवाडी भाजी मार्केट तिकडे भरतं. इकडे शेजारी पाहिलं तर डोनेचं शोरूम आहे की या गाडीचं शोरूम आहे आणि त्या शेजारी रेमंडचं शोरूम आहे. रेमंड शोरूमच्या शेजारी तुम्हाला मित्रांनो जय बालाजी मोटर्स दिसल लोणी काळभोरकडे जाताना. आता पुणे सोलापूर हायवे मित्रांनो हा, शेवाळवाडीमध्ये त्यांचं शोरूम आहे जय बालाजी मोटर्स. बाकी मित्रांनो डिस्क्रिप्शन कॉला, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक टाकलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं डायरेक्ट पत्ता भेटेल इथला. बाकी त्यांचा स्टॉक बघून घ्या, बेस्ट असा स्टॉक आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आहेत सगळ्या. पिकअप वगैरे आहेत, बडे दोस्त पण आहेत आपल्याकडे. आणि जवळपास मित्रांनो बघून घ्या, कॅरी गाड्यांचा आपल्याकडे बाजार आहे. जवळपास दहा बारा गाड्या आहेत आपल्याकडे, डिझेलमध्ये, सी एन जीमध्ये आहेत सगळ्या आपल्याकडे ज्या त्या गाड्या अवेलेबल आहेत. त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकता पिकअप वगैरे दोस्त आहेत, बडा दोस्त बघून घ्या इथं, बडा दोस्त आहे, हा बी बडा दोस्त आहे, हा बी बडा दोस्त आहे, पाच बोल्टी दोस्त आहेत, सुप्रो आहे. या इकडं जर पाहिलं मित्रांनो तर आपल्याकडे बघून घ्या तुम्ही टाटा एस वगैरे आहेत. आणि या बाजूला बघून घ्या इंट्रा वगैरे आपल्याकडे, इंट्रा व्ही फिफ्टी आहे, इथे पण व्ही फिफ्टी आहे, व्ही थर्टी आपल्याकडे, व्ही टेन आहे. त्याचबरोबर जितोचा पण चांगला मला मोठा स्टॉक आहे आपल्याकडे. बरं, असे जवळपास चाळीस पन्नास गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे. कुठलीही कमर्शियल गाडी पाहिजे असेल बिंदास्त दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या किंवा दिलेल्या ॲड्रेसवर या, तुम्हाला बेस्ट किमतीमध्ये गाड्या देऊ. ऑल महाराष्ट्र लोन होतं, न ऐंशी टक्क्यापर्यंत लोन करून देऊ आपण. त्याच्यावर सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहतात. बाकी चला आपण जो तो व्हिडिओ सुरू करू. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्यासोबत आहेत जय बालाजी मोटर्सचे ओनर अनुप सर आहेत, त्याचबरोबर आपल्यासोबत मनोज सर पण आहेत.
नमस्ते.
<clears throat> तर आपण यांना आज आलेलो आहे, आपण यांच्याकडे कमर्शियल गाड्या कव्हर करणार आहेत. त्यांच्याकडे भरपूर असं कमर्शियल गाड्यांचा स्टॉक आहे. व्हिडिओ सुरुवातीला तुम्ही डेमोमध्ये पाहिलंच असेल. तर आपल्याला अनुप सर जे ते जय बालाजी मोटर्सबद्दल सांगतील, त्यांच्या काय ऑफर्स आहेत वगैरे ते सर्व आपल्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन करतील. तर सर सांगा,
आपण पाडव्यानिमित्त आज खास ऑफर आणली आहे आपल्या ग्राहकांकरता. सीएनजी गाड्यांना आपण शंभर टक्के लोन करून देणार. दोस्त, पिकअप या गाड्यांना, या सेगमेंटला शंभर टक्के लोन आपल्याकडे अवेलेबल आहे, ते बी ऑल महाराष्ट्रात. म्हणजे फक्त दहा ते वीस हजार रुपये घेऊन या आणि गाडी घरी घेऊन जा.
आपल्याकडे पाडवा सण येतोय, गुढीपाडवा, तर त्याबद्दल आपल्याकडे काय ऑफर्स आहेत का?
ऑफर्स आहेत ना सर.
हां हां
युट्यूबच्या मार्फत जर तुम्ही आले पाडव्यानिमित्त खास तुम्हाला दोस्त गाडी करता आमच्याकडे खास ऑफर आहे. गाडीची किंमत सहा लाख केली ऑफर, बावीसची मॉडेल आहे, सीएनजी डबल टाकी, तर फुल फायनल तुम्हाला पाच लाख तीस हजार रुपयाला गाडी भेटेल आणि त्याला शंभर टक्के सुद्धा लोन अवेलेबल आहे आपल्याकडे, करून भेटेल ऑल महाराष्ट्रात.
हां अच्छा, आणि बाकीच्या गाड्यांवर पण निगोशिएबल असणार किंमत?
हो, निगोशिएबल आहे अमाऊंट
अच्छा,
नव्वद ते शंभर टक्क्यांना प्रयत्न करू आपण.
ऑल महाराष्ट्रात.
नव्वद ते शंभर टक्के होईल ऑल महाराष्ट्र. आणि मला एक विचारायचं होतं, जर समजा आपण हे जे ऑफर धरलेत आता पाडवानिमित्त सांगितलेत, पण जर पाडवा जर होऊन गेला आणि कस्टमर एखादा आलं सेम ऑफर घेऊन आम्हाला याच ऑफरमध्ये गाडी द्या, तर कसं करणार आपण सर?
तरी सुद्धा ऑफर तुम्हाला भेटेल. जर तुम्ही आले ऑफिसला, तुम्ही मला सागर सरांचा व्हिडिओ दाखवला, तुम्हाला शंभर टक्के त्या ऑफरचा लाभ भेटेल,
हां, तर मित्रांनो तुम्ही त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय म्हणून आम्हाला डिस्काउंट द्या, ऑफर द्या, तुम्हाला जे तर नक्की भेटणार जय बालाजी मोटर्सवर.
नक्की लाभ भेटेल.
तर चला मित्रांनो आपण जो तो व्हिडिओ सुरू करू.
जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आलेलो आहे जय बालाजी मोटर्सवर. व्हिडिओ स्टार्टिंगला तुम्ही त्यांचा स्टॉक पाहिला असेल, चांगला असा स्टॉक आहे. त्याचबरोबर व्हिडिओ स्टार्टिंगला मी त्यांचा पत्ता पण सांगितलेला आहे मित्रांनो. डिस्क्रिप्शन चेक करा, गुगल मॅपची लिंक आहे, फोन नंबर वगैरे दिलेले आहेत. बाकी नंबर स्क्रीनवर पण फ्लॅश होत आहे ते. बाकी ऑल महाराष्ट्र लोन करून देतो आपण. <coughs> सॉरी, एक ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत लोन होतं ऑल महाराष्ट्र. पेपर सगळ्या गाड्यांचे क्लिअर राहतात. बाकी चला, आज तुम्हाला मिक्स सेगमेंटमध्ये गाड्या दाखवतो मी तुम्हाला. बाकी तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. पहिली बघू शकता पिकअप, मोठी पिकअप राहणार आहे. एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. व्हाईट कलरमध्ये गाडी, कंडिशन एक नंबर आहे. आणि बॉडी बघून घ्या तुम्ही, अशी लाकडी बॉडी राहणार आहे हिची, एक नंबर कंडिशनमध्ये. वन पॉईंट थ्री टन बघू शकता तुम्ही, एक्स्ट्रा लॉंग मोठी पिकअप असणार आहे. आता हिला ओपन करून दाखवतो मी तुम्हाला, कारण हिचं इंटेरियर असलं बाप आहे ना, त्यामुळं गाडी तुम्हाला आतून दाखवणं तर बनताय बॉस. बघू शकता आतून, आयुष्य एक नंबर इंटेरियर मित्रांनो. मी अशी सीट मी तुम्हाला कारमध्ये पण पाहिलेली नाहीत मित्रांनो, अशा कंडिशनची सीट या गाडीमध्ये लावलेली आहेत. फुल ज्याची पण गाडी होती ना, फुल ना अधिक होता तो, काही म्हणा तुम्ही. बाकी बघू शकता इथं खाली लंबर सपोर्ट पण आहे, लंबर सपोर्ट म्हणू शकतो कारमध्ये जसं असतं तसं. त्याच्यावर तुम्ही पाय ठेवाल तेव्हा हे लोखंड वगैरे लागणार नाही पायाला, हे जे ते चांगलं सपोर्ट राहील तुम्हाला. बाकी मित्रांनो बघू शकता कंडिशन एक नंबर आहे. आणि इथे एक टेप पण आहे गाणे ऐकण्यासाठी साधा. डॅशबोर्ड वगैरे चांगला आहे, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. तुम्हाला मेन म्हणजे सीट कवर दाखवायचे होते गाडीचे, त्यामुळे मी तुम्हाला गाडी दाखवली आतून. बाकी चला मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. एक्स्ट्रा लॉंग पिकअप आहे मित्रांनो, मोठा पिकअप आहे. आणि एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. कंडिशन एक नंबर तुम्हाला दाखवली, बॉडी पण दाखवली, कॅबिन बी दाखवले, सीट कवर बी दाखवले, सगळं एकदम बेस्ट आहे. बाकी मॉडेल जर पाहिलं तर दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे आणि नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये डिमांड करतोय आपण, जे की ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. ऑल महाराष्ट्र लोन होईल, पेपर सगळे क्लिअर राहतील. जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत लोन आपण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. बघू शकता पुढं बंपर गार्ड आहे, त्याला पण लाईटी लावलेल्या आहेत, ऑक्झिलरी लॅम्प एक नंबर दिसतात, बघून घ्या तुम्ही, जवळून दाखवतो. मस्त अशी पिकअप आहे. हा पुढची पिकअप बघू शकता, एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवड. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक पिकअप पाहिजे डी आय मॉडेलवाली जुनी पिकअप, त्यांच्यासाठी गाडी आहे मित्रांनो. कंडिशन पाहू शकता, हाय अशी ॲज it is कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी भेटेल.
वरती बघून घ्या, ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे ठीकठाक कंडिशनमध्ये. आता चला मी तुम्हाला ही पण पिकअप, तुम्ही म्हणताल ही खोलून नाही दाखवली, ती चांगली म्हणून दाखवली, असं तसं बघून घ्या. हाय त्या कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी दाखवतोय. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी भेटेल. ज्यांचं बजेट कमी त्यांच्यासाठी चांगली एफ बी मॉडेल असणार आहे. टायर बिअर चांगले आहेत मित्रांनो गाडीचे. बाकी चला मी तुम्हाला डिटेल काय सांगतो. काय डिटेल,
दोन हजार चौदा पाच पंचवीस.
दोन हजार चौदाचं मॉडेल आहे मित्रांनो आणि सव्वा पाच लाख रुपये डिमांड करतोय आपण, पाच लाख पंचवीस हजार. बाकी या तुम्ही, आपण व्यवहाराला बसलो की नक्की तुम्हाला जो तो अजून आपण चांगला डिस्काउंट देऊ या गाडीवर आणि गाडी तुम्हाला देऊन टाकू. एकदम म्हणजे रॉ गाडी मित्रांनो, सेन्सर वगैरे तसली काही झंझट नाही आहे. प्युअर डिझेल गाडी आहे, ॲड ब्ल्यू वगैरे तसलं काय टाकायची गरज नाही गाडीला. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून जय बालाजी मोटर्सला भेट द्या. आपण मित्रांनो ही तुम्हाला मी मागचा व्हिडिओ तुम्ही चेक करा, I four आहे, बडा दोस्त दाखवलेलं आहे. जवळपास मित्रांनो एक नंबर गाडी, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. ही लय मोठी अशी गाडी आहे, दोन हजार बावीसची गाडी, काहीतरी आठ लाख रुपये आपण डिमांड करतो या गाडीचे. बाकी अजून एक आपल्याकडे दोस्त आहे, बडा दोस्त, बघू शकता तुम्ही. एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग राहील. पुढे बघू शकता गार्ड वगैरे लावलेले मस्तपैकी. कंडिशन एक नंबर आहे, खूप मोठी अशी यूज गाडी आहे. ओपन बॉडी असणार आहे, पाळणा वगैरे पाहू शकता तुम्ही. ही पण तुम्हाला मी आतून दाखवतो, बघून घ्या आतून गाडी, कंडिशन एक नंबर असणार आहे. कॅबिन वगैरे चांगलं आहे गाडीचं, टायर बी मस्त आहे गाडीचे. तर तुम्हाला अजून कमी किमतीमध्ये पाहिजे असेल तर दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, हे आठ लाख पन्नास हजारमध्ये भेटेल तुम्हाला. मी आठ लाख मागाशी म्हणलं, आठ लाख नाही, आठ लाख पन्नासमध्ये तुम्हाला भेटेल. आणि ही जी आपल्याकडे दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, जवळपास नऊ लाख रुपये आपण डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे हिचे पण नक्की निगोशिएबल राहतील. बाकी बघू शकता बॉडी वगैरे उंच आहे, हिच्यापेक्षा तिची बॉडी उंच आहे मित्रांनो. कंडिशन एक नंबर, दोन्ही गाड्या चांगल्या बेस्ट कंडिशनमध्ये आहेत आपल्याकडे. हा दोन्ही गाड्या अवेलेबल आहेत, त्यामुळे लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. गुढीपाडवा निमित्त खास ऑफर चालू आहे. व्हिडिओ तुम्ही गुढीपाडवा नंतर जरी बघत असाल तरी तीच ऑफर राहणार आहे. अजून एक दोस्त आहे आपल्याकडे बघा, बडा दोस्त, एम एच चौदाच पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. बिस्किट कलरमध्ये, टायर टप्पे चांगले आहेत. बाकी बॉडी वगैरे बघू शकता तुम्ही, मस्त अशी बनवलेली आहे. लकडी बॉडी असणार आहे, लकड बॉडी. बाकी कॅबिन काय सेम हाय तसंच कॅबिन असणार आहे, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. हे पण मित्रांनो दोन हजार तेवीसचं मॉडेल राहील. हिची पण किंमत आपण तेवढीच नऊ लाख रुपये डिमांड करतोय. ऑन टेबल निगोशिएबल राहील. लोन वगैरे ऑल महाराष्ट्र करून देऊ, ऐंशी टक्क्यापर्यंत लोन होईल गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जय बालाजी मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, महिंद्राची सुप्रो राहील. कंडिशन हिची पण एक नंबर आहे गाडीची. गाडीला डिमांड असते, मला कमेंट असतात सुप्रो दाखवा म्हणून. महत्त्वाचं म्हणजे सी एन जी मॉडेल असणार आहे. बघून घ्या condition, C N G Duo, tyre टप्पे चांगले, बटन टायर राहतील मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आतून कंडिशन पण चांगली आहे गाडीची, ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी राहणार आहे. सीट कवर वगैरे चांगले आहेत गाडीचे. चला मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. पाच लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय आपण, पण या गाडीवर पण आपण खास ऑफर ठेवलेली आहे, त्यामुळे गाडी पाच लाख वीस हजार रुपये सोडायची आहे आपल्याला. पाच वीसपर्यंत गाडी सोडायची आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला आपण देऊ, बेस्ट किमतीमध्ये देऊ आणि त्याचबरोबर लोन वगैरे पण होईल या गाडीवर. जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत लोन होईल गाडीवर. पेपर सगळे क्लिअर राहतील गाडीचे. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जय बालाजी मोटर्सला भेट द्या आणि डील जी ती लवकरात लवकर क्रॅक करा. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटा एस असणार आहे, एस टी प्लस मॉडेल आहे, एम एस सोळाचं पासिंग राहील, एम एस सोळा अहिल्यानगरचं पासिंग आहे. कंडिशन एक नंबर आहे गाडीची, बिस्किट कलरमध्ये बघून घ्या, ओपन बॉडी असणार आहे, पाळणा वगैरे कंडिशन एक नंबर आहे, बघून घ्या. बॉडी पण चांगली अशी बनवलेली आहे. आता कसं मित्रांनो गाडी बघून घ्या, गॅप एकदम जवळजवळ लावलेली आहे, त्यामुळं मी तुम्हाला तरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता मित्रांनो कॅबिन असे, सीटाचं अजून प्लास्टिक पण उतरलेलं नाही, एकदम नवी कोरी गाडी आहे. डॅशबोर्ड चांगला, सीट बिट एकदम खटाखट आहे गाडी. एस टी प्लस असणार आहे, Tata Ace S T plus. चला हिची डिटेल काय सांगतो. हिची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. पाच लाख सत्तर हजार रुपये डिमांड करतोय आपण, जे की ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतो, या आपण व्यवहाराला बसलो समोरासमोर की नक्की तुम्हाला बेस्ट डीलमध्ये गाडी देऊ. आणि त्यांना सांगा सागर भाऊचा व्हिडिओ पाहिलाय, my first gardi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय, आपल्या प्रेक्षकांसाठी चांगला डील आणि डिस्काउंट जय बालाजी मोटर्स भेटणार आहे. पुढची बघू शकता टाटा एस एस टी राहील, एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग राहील. हिची पण कंडिशन एक नंबर आहे, नवीनच गाडी आहे मित्रांनो ही पण. हिचं कॅबिन वगैरे सेम तसंच आहे. मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय सांगतो, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, सेम दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. हिचे पण पाच लाख सत्तर हजार रुपये डिमांड करतोय आपण. हिच्या पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील. दोन्ही गाड्यांवर आपण लोन करून देऊ, ऐंशी टक्क्यापर्यंत लोन होईल आणि पेपर सगळ्या गाड्यांचे क्लिअर राहतील. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सर्व गाड्या अवेलेबल आहेत जय बालाजी मोटर्सवर. त्याचबरोबर मित्रांनो लोन ऑल महाराष्ट्र करून देतो, सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर असतात. बेस्ट अशा किमतीमध्ये तुम्हाला लेटेस्ट मॉडेलवाल्या गाड्या जय बालाजी मोटर्सवर एकदम वाजवी दरात बघायला भेटतात. त्यामुळे मित्रांनो कुठली पण गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट यायला आणि नंबर पण तुम्हाला स्क्रीनवर फ्लॅश होतोय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि जय बालाजी मोटर्सला भेट द्या. धन्यवाद.